नमस्कार, मी मेघा तुमचं स्वागत करत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर सोनाचा काय प्रोग्राम चाललेला आहे मी तुम्हाला दाखवते. तिला बनवायचा आहे ओरिओचा केक. आता कसा बनवते ते काही मला माहिती नाही, पण नमस्कार, मी मेघा तुमचं स्वागत करत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर सोना आज केक बनवते, तर तुम्हाला मी केक ती कशी बनवते ते दाखवते. पण काय ओरिओचा केक चाललेला आहे तिचा, तर पाहू आता कसा बनवते आणि काय करते. चाललंय तिच्या तिच्या मनाने. तिचं मत असं आहे की एक व्हिडिओ लय व्हायरल झालेला आहे, तो ओरिओचा जो केक बनवतात ना तो व्हिडिओ लय व्हायरल झालेला आहे. हो का, सोनाचा काय प्रोग्राम चालला आहे. अर्धा लिटर दूध होतं, दूध फाडलं तिने. काय टाकलं, लिंबू टाकलं का?
हम्म.
तर मॅडम तुम्ही काय बनवताय, काय दुधाचा कार्यक्रम केलाय? अर्धा लिटर दूध होतं, दुधाचा कार्यक्रम केलाय तुम्ही.
ते मी चीज बनवते.
तुम्ही असं पाडापाडी पण करता का? चाललंय काय नक्की तुझं?
मी बनवते ओरिओ चीज केक.
दोन बिस्किटचे पॅकेट आणलेत ओरिओचे, अर्धा लिटर दूध वाया घालवले.
वाया
म्हणजे तेच आता फाडले, त्याला बंद कर, झालं असं ना ते.
चीज कसं बनवायचं मग?
म्हणजे त्याचं चीज बनवायचे का?
क्रीम वगैरे सगळं ऍड करू.
काय आता ही पोरं सुट्टी लागलेत ना, आता असेच धंदे करणार काय ना काय. हे बनव ते बनव, आणि ना घरातल्या ज्या चांगल्या गोष्टी.
तुला पण कोण चारणार सांग बरं?
हम्म
माझ्याशिवाय कोणी चारण का तुला असं?
आता ते बिस्किट बघा बघा आता हे बिस्किट आहे ना अशी मिक्सरमध्ये पिसते. आणि इथं बघा ते सगळ्या ओरिओची क्रीम इथं काढून घेतली एका डब्यामध्ये. इथं यांना मिक्सरमध्ये पिसायचे. आणि इथं पण बघा पिसून घेतलंय. हे हे एक पॅकेट असेल नाही का, म्हणजे दोन पॅकेटचा कार्यक्रम केलाय.
हम्म.
इथं अर्धा लिटर दुधाचा कार्यक्रम केलेला आहे. बाकी बटर काय काय आणले त्यासाठी माहिती का, बटर आणले, परत घीचा पण भरपूर कार्यक्रम केलेला आहे. मग आता काय काय करते, कसं काय करते काय माहिती. तर आता बघू मॅडम कसा केक बनवतात, आहे की नाही. पण ते भैया आल्यावर भैया शॉकच होणार आहे मी केक बनवलेला पाहून, है ना. हा आणि घरा काल डीमार्टला गेलो होतो, डीमार्टमधून ते एक क्रीमचं पॅकेट पण आणलेलं आहे. म्हणजे एवढ्यामध्ये ना एक केक आला असता एवढा ही है ना.
खायचं ट्राय,
दोन अडीचशे रुपये तर आरामशीर गेले असतील याच्यामध्ये. अडीचशे रुपयात तर मस्त केक आला असता, आहे की नाही? बेकरीमधून आला असता का नसता?
पण काहीतरी ट्राय करीत राहावं असं माणसाने.
तर मी पण म्हटलं जाऊ दे, करते ना काहीतरी ट्राय, आपल्याला घरच्या घरी खायला बिस्किटचा केक भेटतोय. तर ही बनवते
ते आजकाल रील मध्ये किती व्हायरल चालले ते बनवते.
तेव्हा ती बनवते. तर बघू, मी तुम्हाला दाखवीन लास्टला कसा बनतोय कसा नाही. बनव बाळा मग.
हा.
हम जाते हैं हमारे ड्यूटी के ऊपर.
Okay bye.
हमारी ड्यूटी पता है, बर्तन साफ करने है ना. तो चलो केक होने के बाद अभी देखते. हो का सोनानी काय काय केले. हे डेअरी मिल्क आहे का वरचं?
हम्म.
होय, काय केलं डेअरी मिल्कला?
डेअरी मिल्क मेल्ट केलं आणि त्यात थोडी क्रीम टाकली.
दोन दोन बनवलेत, आता पाहू खायला कसं लागतंय.
थोडी कमी पडली चॉकलेट.
अमूलची फ्रेश क्रीम आणली. काय नाही, थोडी पडली तरी चालते, हिला काय प्रॉब्लेम नाही. बिस्किट तर गोड आहे ना. तर सोनाचा केक आहे ना आता रेडी झालेला आहे, पण तिला अजून ती म्हणते तीन तास तरी लागतील, म्हणजे दहा तरी वाजतील तेव्हा खायला भेटेल तिचा केक. मग बघू कसा लागतोय काय, तुम्हाला परत एकदा सांगेल मी कसा लागतोय, कसा बनवलाय सोनानी. लय मेहनत केलेली सोनानी केक बनवण्यासाठी. हा ना सोना, मेहनतीचं फळ चांगलंच भेटणार. तर बघू सोनाच्या काय काय आहे बरं का रेसिपी, मस्त करते ती. तिला ब्रेड सँडविच पण खूप छान येतं करता, परत पोहे पण लय टेस्टी बनवते, वांग्याची भाजी पण मस्त बनवते. अशा काही काही आहेत तिच्या रेसिपी की त्या मस्त बनवते. त्या दिवशी तिचे मामा आले होते ना, तेव्हा पण तिने खूप छान फुलकोबीची भाजी केली होती. का गं? मग कशी केली सांगितली नाही तिने, मस्त केली होती, टेस्टी होती एकदम. आता पप्पा आल्यावर, तिचे पप्पा येणार आहेत ना आता सुट्टीवर, ती म्हणती पप्पांना पण मी वेगवेगळ्या रेसिपी बनवून घालणार है ना गं. आता बघू काय काय रेसिपी बनवते, तेव्हा तिला सुट्टी पण लागणार आहे. मग सोना काय वेगवेगळ्या रेसिपी बनवीत असते. तू कामावरून म्हणते येणार, पण मग ते काम कधी शोधणार आहे, कधी होणार आहे काय? होय. तर चला आता सोनाचं आहे ना केक बनवून झालेला आहे. तिने भांडी तर भरपूर केलेली आहेत घासायला, आहे की नाही?
तर सोनाने बनवलेला केक रोशननी आणि मी ना अर्धा डबा खतम केलेला आहे आणि आता सोना राहिलेली फक्त. तर एकदम छान बनला आहे बघा, मस्त बनवला आहे तिने, एकच नंबर बनवला आहे. तर सोनाने खूपच छान केक बनवलेला आहे, मस्त टेस्ट पण खूप छान झालेली आहे. आणि फ्रीजमध्ये ठेवला होता ना थंड. तुला आवडला? आवडला ना? तर रोशनला पण आवडलेला आहे, मस्त झाला आहे. तर सोना अशाच रेसिपी नवीन नवीन बनवीत जा, है ना. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही लाईक करायला विसरताय, लाईक नक्की करा.